नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं मनीषा's व्हॉइस या चॅनलवरती. तर मैत्रिणींनो, माणसाच्या आयुष्यात सुख आणि दुःख दोन्ही समान परीने येत जात असतात. कधी चढ असतो तर कधी उतार. या सगळ्याशिवाय माणसाच्या आयुष्याला काही मजासुद्धा नाही. मात्र काही घरामध्ये फक्त नैराश्य आणि दुःख कधी कमीच होत नाही, असे तुम्हीही पाहिले असेल तथा तुमच्या निदर्शनात आले असेल. यामागचे मूळ कारण आहे आपल्या घरातील वास्तुशास्त्र. होय, आपल्या घरातील वास्तुशास्त्र जर योग्य नसेल तर आपल्याला अनेक संकटांचा सामना करावा लागतो. वास्तुशास्त्रात अशा काही गोष्टी आहेत ज्या मुख्य दरवाजापाशी असण्याने आपल्या घरात अनेक आर्थिक तथा मानसिक संकटे येऊ शकतात. चला तर पाहूयात कोणत्या आहेत या वस्तू ज्यांना मुख्य दरवाजापाशी ठेवताच तुमच्या आयुष्यात नैराश्य येईल. मित्रांनो, मुख्य दरवाजासमोरून जर कोणताही सरळ रस्ता जात असेल तर हा वास्तुशास्त्राच्या अनुसार खूप मोठा वास्तुदोष मानला जातो आणि असे असल्यास तुम्हाला धनहानी होण्यास सुरुवात होईल. तसेच जर तुमच्या घराच्या मुख्य दरवाजासमोरून जर एखादी नदी किंवा नाला जात असेल तर हा सुद्धा एक मोठा वास्तुदोष मानला जातो. अशा प्रकारची स्थिती घरासमोर असल्यास तुम्हाला तुमच्या घरात कधीच शांतता लाभणार नाही. घरात भांडण तंटा होताना दिसून येईल. त्याच प्रकारे घराच्या मुख्य दरवाजा असलेल्या भिंतीवर घड्याळ असणे सुद्धा अतिशय अशुभ मानले जाते. असे असल्यास मित्रांनो, आत्ता सावध व्हा, कारण ह्या घड्याळामुळे ज्या मान सन्मानाचे तुम्ही पात्र आहात, ज्या स्तुतीची तुम्ही वाट बघतात ती तुम्हाला कधीच मिळू शकणार नाही. तुमच्या वाट्याला नेहमीच निराशा येईल. आर्थिक संकटे अशी येतील की जे तुम्ही कमावले आहे ते सगळेच गमवावे लागेल. मित्रांनो, तसेच घराच्या मुख्य दारासमोर एखाद्या देवाचे मंदिर असणे अनेकांना शुभ वाटते, परंतु वास्तुशास्त्राच्या मते हे सुद्धा आपल्या व आपल्या कुटुंबासाठी आपत्तीजनक ठरू शकते. हा सुद्धा एक मोठा वास्तुदोष आहे आणि याच्या फलरूप स्वरूप तुम्हाला संतान प्राप्ती करण्यासाठी अनेक प्रकारच्या बाधा येऊ शकतात. तसेच तुम्ही कोणतेही शुभ कार्य करत असाल तर त्यात अनेक विघ्न येतील. त्याचबरोबर मुख्य दारासमोर एखादे मोठे झाड असल्यास त्याची सावली दरवाजात पडल्यास तुमच्या घरावर अनेक संकटे येतील तथा घरात नेहमी कोणी ना कोणी नेहमीच आजारी पडत राहतील. घरचा कर्ता पुरुषाला नोकरी धंद्यात कधी बढती मिळत नाही. समाजात मा अपमानास्पद घटना घडत राहतील. म्हणूनच मित्रांनो, जेव्हाही घर बांधाल अथवा खरेदी कराल तेव्हा वास्तुशास्त्राचा नक्की विचार करा. जर आपल्या घरातील वास्तू योग्य असेल तर आपले आयुष्यसुद्धा आनंदाने भरून जाईल.
तथा धनलाभ आणि समृद्धी यांचा वास होण्यास सुरुवात होईल. तर मित्रमैत्रिणींनो, ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा आणि आपल्या मित्रपरिवाराबरोबर शेअर करायला विसरू नका. तसेच आपली प्रतिक्रिया कमेंट करून नक्की कळवा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी मनीषा's व्हॉइस या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.